श्री स्वामी समर्थ तुम्ही देवाकडे जे संकेत मागत होता की देवाने तुमची प्रार्थना ऐकावी असे काही संकेत आज तुम्हाला मिळणार आहेत हा संदेश ज्यांच्या समोर आला आहे त्यांनी देवांना संकेत दिलेले आहेत कायम ते आहेत तुमची प्रार्थना ऐकलेली आहेत आणि ऐकत आहेत पुढील दोन मिनिटे तुमच्या आयुष्यात एक चमत्कार घडणार आहे म्हणून हा संदेश शेवटपर्यंत न वगळता ऐका आज तुम्ही निवडलेल्या एका गोष्टीमुळे मी तुम्हाला तुमच्याकडे असलेली गुप्त प्रार्थना आहे जी मी ऐकत आहे आणि तुम्ही डोळे बंद करून ऐकल्यानंतर मनापासून देवाला प्रार्थना केल्यावर तुमची इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होणार आहे आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुमच्या प्रियजनांपर्यंत हा स्वामींचा शुभ आशीर्वाद नक्कीच पुढे पोहोचवा हा नवीन दिवस पाहण्याची संधी तुम्ही दिल्याबद्दल देव तुमचे धन्यवाद करतात आज तुमच्या प्रेमाची परीक्षा आहे देवावर जी, देवा जी तुमची श्रद्धा आहे भक्ती आहे त्याची जणू परीक्षा आहे तुमच्या शक्तीसाठी तुम्ही प्रार्थना करता कृपया माझ्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांवर मात करण्यासाठी मला मदत करा मी आज करत असलेल्या प्रत्येक कामात प्रत्येक गोष्टीत मला बुद्धी द्या मार्गदर्शन द्या स्वामी आणि माझे शब्द आणि माझी कृती सत्यात उतरेल आणि पवित्र नावाचा आदर करतील माझ्या हातून कोणत्याही चुका घडणार नाहीत आणि घडलेली चूक मला सुधारण्याची सद्भूत येईल तुमच्या योजनेबद्दल मी धन्यवाद मानतो तुमच्या सोबत माझ्या नात्यात खोलवर रुजायला मला मदत करा माझे विचार हे नक्कीच चांगले बनवा आमचे जीवन तुम्हीच चालवता आणि समस्या तुम्हीच देता आणि त्यातूनच आम्हाला शिकवून सहजरित्य बाहेर काढता आमचा विकास करता आणि आमच्या समस्या दूर करता हे माऊली तुमच्या या कृपेसाठी अनंत कोटीचे आम्ही धन्यवाद प्राप्त करतो असेच आम्हाला बालकांवर प्रेम करा आणि तुमच्या चरणाजवळ नेहमीच आम्हाला जागा द्या हे समर्था जीवनाचा चालक मालक आणि पालक तोच आहेस ह्या जीवन प्रवासात कितीही अडचणी येऊ देत किंवा संकट येऊ देत आता आम्हाला त्याची पर्वा नाही कारण आमच्या जीवनात तुमचे अधिष्ठान आहे त्याच्यावर तुमचं वर्चस्व आहे आणि जिथे तुमचे अधिष्ठान आहे तिथे कुठलंच समस्या राहणार नाही आणि त्याचा उपाय नक्कीच सापडेल आणि कधी समस्या आलीस तर त्याचं उत्तर निश्चितच आहे कारण स्वामी स्वतःच एक उत्तर आहेत आणि त्याचं समाधान आहेत मग माझ्या जीवनातील आनंद हे परम चैतन्य असेच आम्हाला का मार्गदर्शन करा आणि आम्हाला प्रेरणा द्या कारण तुम्ही सोडून आम्हाला कोणीच नाही माझ्या जीवनातल्या जे काही आनंद आहे त्या आनंदाला सर्वस्वी कारणीभूत स्वामी आहेत मनाला प्रार्थनेच्या शक्तीचे वरदान दिल्याबद्दल तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद गुरुराया माझे समर्थ माझे दैवत आणि माझ्या जीवनाचे गुरु नेहमीच मला मार्गदर्शन करत राहतील ज्या अडचणीतून ज्या संकटातून तू मार्ग तु काढत आहेस जे प्रश्न तुला सतावत आहेत त्या सगळ्यांची उत्तरं तुला आज मिळतील तुझ्या मनामध्ये ज्या शंका आहेत जे वादळ तुझ्या मनामध्ये चालू आहे ते शांत होईल आणि तुझ्या मनाला समाधान मिळेल आयुष्यामध्ये तू ज्या मार्गावरती येऊन पोहोचला आहेस जिथे तुला मार्ग सापडत नसेल त्या मार्गावरती तुझे स्वामी तुझ्यासोबतच आहे तरी मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन आणि सदैव तुझे रक्षण करीन हा माझा मुला आशीर्वाद आहे नितांत श्रद्धा ठेवून भक्तांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वामी घेतात स्वामी त्यांचे कुलदैवता असतात स्वामीच त्यांचे कुलदैवत असतात कुठलीही विपरीत परिस्थिती येऊ दे मुला कधीच कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही आपण जे पेरतो तेच उगवतं हा स्वामींचा सृष्टीचा नियम आहे संसारामध्ये तुला कितीही अडचणी आल्या संकट आल्या त्यामध्ये तू तरुण जाणार आहेस स्वामीपद ज्यावेळी तुझ्या अंतर्मनात आठवेल त्यावेळी तू हा भवसागर तरुण जाणार आहेस आणि निश्चितच तुला सुखाचा आनंदाचा किनारा सापडणार आहे परिस्थिती पुढे हार मांडता तू जे त्रास आजपर्यंत सोसला आहेस बाळा त्या स्वामींना सर्व जाणून आहेत तुझ्या जा? अडचणीमध्ये स्वामीती नेहमीच तुला साथ दिलेली आहे प्रत्येक वेळी तुला संकेत देऊन तुला सावध केलेलं आहे अज्ञानाच्या भरात माझ्या हातून काही चुका घडल्या असतील तर त्याला पाठीशी घालून मला क्षमा करतील आणि मला सुधारण्याची एक संधी देतील कारण अशा लोकांच्या मध्ये मी आज वावरत आहे ज्यांनी मला समजून घेतलं नाही वेळेवेळी मला त्यांनी अंतर दिलेलं आहे त्यामुळं मी मनाने कितीही चांगला असला तरी समोरच्याला मी चुकीचा वाटत असतो त्यामुळं माझ्या स्वामींना माहिती आहे की मी कसा आहे किंवा माझी याचना कशी आहे माझे विचार कसे आहेत माझा स्वभाव कसा आहे फक्त हे आपल्या मनाला माहिती असतं आणि स्वामींना याची कल्पना असते त्यामुळं कोणालाही काहीही दोष देण्यापूर्वी किंवा कोणाचं काही ऐकून घेण्यापूर्वी आपण आपलं मत कधीच बनवू नये स्वामींवरती विश्वास असेल तर आपण निरंतर आपलं कार्य करायचं समर्थ या नावामध्ये खूप शक्ती आहे माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केलेला आहे आता सुख दुःख आले तरी श्री स्वामी समर्थ दुःख आले तरी स्त्री स्वामी समर्थ संकट आलं तरी स्त्री सई स्वामी समर्थ आनंद झाला तरीही स्वामी समर्थ हे गुरुराया बस मला या भावनेवर स्थिर करा तुम्ही माझं गुरु आहात आई आहात पिता आहात मला मार्गदर्शन करा मला प्रेरणा द्या हे मला माहिती नाही की माझे पूर्वी जन्मी झाले किंवा मी काय केलं आहे पुढे काय होणार आहे स्वामी राया या सगळ्या गोष्टीची कल्पना फक्त तुम्हाला आहे माझा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तुम्ही माझे सोबती होता आणि पुढेही राहणार त्यामुळे तुम्ही माझे मार्गदर्शक आहेत हे दत्तात्रया मला मोक्ष नको कारण तुमच्या भक्तीचा आनंदच मला न्यारा आहे माझी एकच विनंती आहे हा प्रपंच करत असताना या मायेच्या दुनियेत जर माझं मन भरकटलं तर पुन्हा तुमच्या चरणावर स्थिर ठेवता यावं मला आणि तुझे नाम माझ्या मुखात अखंड राहावं एवढी मला सदिच्छा द्या कारण तुमच्या भक्तीचा आनंदच असा मला प्रिय आहे हे परमपित्या श्री गुरु आम्ही तुझे भक्त आहोत तुमचे सेवेकरी आहोत तुमची भक्ती आणि तुमच्यावरील विश्वास हेच माझं एक आभूषण आहे मला कोणत्याही दागिन्यांची गरज नाही हेच माझे दागिने आहेत स्वामीराया आता ह्या जगामध्ये तुझा खेळ समजायला स्वामीराया आता तुम्हाला माझा हा या जगामध्ये तुमचा खेळ मला समजायला लागला आहे मला नेहमी वाटतं की माझे बाळ तुमच्या तुमचे बाळ तुम्हाला सुंदर दिसावे आणि म्हणूनच तुम्ही माझ्या जीवनात विविध घटना देऊन तुमच्याबद्दल माझ्या मनात असलेली भक्ती याची परीक्षा घेत असता हे मला जाणून आहे श्रद्धा प्रकट करतो आहे स्वामी तुझ्या लीला खरोखरच आतर्क्य आहेत आणि कुड्या आहेत असेच आम्हाला तुझ्या लिलेचा बोध देत राहा आणि तुमचे गुणगान गात तुमच्या चरणाजवळ नेहमी मला राहू द्या गुरुराया मला समाजात असे स्थान द्या की ज्याने सर्वांचे भले होऊ दे मी फक्त स्वतःचा विचार नाही करत मी इतरांनाही सोबत घेऊन चालतो त्यामुळं मला असे धैर्य द्या अशी शक्ती द्या आणि अशी सहानुभूती द्या